कोरोना काळात रिक्षा चालवून तरुणीचा कुटुंबाला हातभार. घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची. शिवाय कोरोना काळात संपूर्ण कुटुंबच उदरनिर्वाहामुळे बेचैन झालेले. कुटुंबाचा गाडा कसा चालवावा या विवंचनेत आई वडील असताना शिरपुरातील एका तरुणीने वडिलांच्या खांद्याला खांदा लावून थेट रिक्षा चालवून कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारी उचलली आहे. वयाच्या अठराव्या वर्षी रिक्षा चालवून या तरुणीने बेरोजगार तरुणांसमोर एक आदर्श उभा केला आहे. आपण बोलत आहोत धुळे जिल्ह्यातील शिरपुर शहरातील हर्षदा विनोद मेटकर या तरुणीबद्दल. हर्षदाचे आईवडील भाजी विक्रीचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवतात. हर्षदा देखील आईवडिलांना या व्यवसायात मदत करते. कोरोनासारख्या या कठीण काळात कुटुंबासाठी झटणाऱ्या या रिक्षाचालक तरुणीच्या धाडसाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या कामाचा आईवडिलांना खास अभिमान आहे.
हर्षदा हिने सांगितलं, पप्पा आपण भाजीपालाचा व्यवसाय सुरू करू. आम्ही भाजीपाला वगैरे भाजी मार्केटनं आणायचो और करवंद नाक्याला विकायचो. तिला मी रिक्षा शिकवली. ती आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे ती रिक्षा चालवायची, पॅसेंजर वगैरे हे करायची. जे आर्थिक पैसे मिळायचे ते आमच्या कुटुंबाच्या य याच्यासाठी आम्हाला कामात यायच्या.
एक वर्षापासून मी रिक्षा चालवते. लॉकडाऊनच्या काळात खूप बिकट परिस परिस्थिती आलेली आहे, म्हणून शाळा कॉलेजेस बंद आहे. असं पण घरी राहून टाळतो, म्हणून आई वडिलांना मदत केलं करायची. मी माझ्या पप्पांना हातभार लावू लागते, रिक्षा चालवते.
मला तिला खूप गर्व आहे मला तिच्यावर, का ती आमच्या संसाराला हातभार लावते. ती मुलगी असूनही आम्हाला मुलासारखी आमच्या मागे उभी आहे.